नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा जी राज्य SCERT मार्फत घेण्यात येते, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येते, ती यावर्षी पाचवी आणि आठवीच्या वर्गांबरोबरच चौथी आणि सातवीच्या वर्गांसाठी सुद्धा लागू आहे आणि पुढच्या वर्षीपासून ती फक्त चौथी आणि सातवीलाच राहणार आहे, पाचवी आठवीसाठी जी कॅन्सल होणार आहे. पण यावर्षी ही चारही वर्गांसाठी आहे. आता पाचवी आणि आठवीचे आवेदनपत्र तुम्ही भरलेलं आहे, फी वगैरे सगळी भरलेली आहे, तो काम आपलं संपलेलं आहे. पण आता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी पुनश्च एकदा हेच काम आपल्याला करायचं आहे msce.pune या पोर्टलवर जाऊन. आता पहिल्यांदा संस्था नोंदणी करणे, त्यानंतर विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणं, हे पाचवीची जी प्रोसेस आहे ही सगळी प्रोसेस आपल्याला चौथी आणि सातवीला सुद्धा करावी लागणार आहे. आता यासाठी काय करायचं आहे आणि पाचवी आणि सातवी, पाचवी आणि आठवीच्या शाळांनी नेमकी कोणता त्यांना कोणत्या बाबतीत सूट मिळणार आहे हे आपण डायरेक्ट पोर्टलवर जाऊन पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण जाऊया क्रोममध्ये आणि इथं आपण टाईप करूया www.mscepune.in ही वेबसाईट आहे, याच्यावर आपण जाणार आहोत. इथं गेल्यानंतर बघा <clears throat> डाव्या कोपऱ्यात शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी सातवी आणि खाली पाचवी आठवी असं आहे. तर ठीक आहे, या चौथी सातवी या लिंकवर आपण क्लिक करणार आहोत. इथं आपल्याला दुसरं एक पेज ओपन झालेलं आहे आणि ही आवेदनपत्र भरण्याची जी मुदत आहे ती 2 फेब्रुवारीपर्यंत आहे. इथं वर दोन सूचना येतात, तुम्ही बघू शकता की इयत्ता चौथी सातवी एप्रिल 2026 करता एप्रिलमध्ये परीक्षा आहे. नियमित शुल्कासह आवेदनपत्र भरण्याची अंतिम मुदत 2/2/2026 पर्यंत आहे. आणि चौथी सातवीसाठी पुन्हा शाळा संलग्नता किंवा संस्था नोंदणी फी भरण्याची गरज नाही, ज्या मोठ्या शाळांनी पाचवीसाठी भरलेलं आहे त्यांना. तर ठीक आहे, शाळा नोंदणी इथं आपण क्लिक करूया. <clears throat> इथं क्लिक केल्यानंतर बघा हा जो फॉर्म येतोय पहिल्यांदा एका गोष्टीचा UDISE number टाकल्यानंतर खाली तुमच्या शाळेचं ऑटोमॅटिक नाव येईल. हे कोणाच्या, ज्या शाळा मोठ्या आहेत त्या, म्हणजे पाचवीसाठी ज्यांनी आधी नोंदणी केली त्यांचं नाव येईल. एक दाखवतो तुम्हाला UDISE टाकून बघा, एका पाचवीचं आवेदनपत्र भरलेल्या शाळेचा UDISE इथं नंबर मी टाकून दाखवतो. आता बघा इथं लगेच त्या शाळेचं खाली नाव आलेलं आहे. खाली इथं तुम्ही यस केलात की पुढची प्रोसेस सगळी होईल. यस केलात की त्या शाळेची सगळी माहिती इथं येईल. फक्त फोटो अपलोड करायचा मुख्याध्यापकांचा आणि सबमिट करायचं. हे मोठ्या शाळेसाठी चाललं. पण जी छोटी शाळा आहे, आता थोडंसं मी बॅक जातो, छोटी शाळा जी आहे त्यांच्यासाठी मात्र ही सगळी माहिती येणार नाही. तर त्यांना त्यांचा UDISE टाकल्यानंतर त्यांच्या शाळेचं नाव येणार नाही. कारण का? कारण त्यांची नोंदणीच यापूर्वी झालेली नाही, त्यांना आता नोंदणी नव्याने करायची. आता बघा UDISE टाकलेला आहे तर इथे काय येते, प्रविष्ट केलेला UDISE code नोंदणीकृत नाही, कृपया आपला आवश्यक तपशील भरा. याचाच अर्थ काय, सगळ्या ज्या चौथीपर्यंतच्या शाळा आहेत त्यांनी आपली माहिती स्वतः इथं मॅन्युअली भरायची आहे आणि मग पुढच्या वेळी तुमचा UDISE number टाकल्यावर शाळेचं नाव तुमचं ॲटोमॅटिक येणार आहे. ठीक आहे. आता शाळेचं नाव, शाळेचा पत्ता, पिनकोड, जिल्हा, तालुका, मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर, पुनश्च एकदा मोबाईल नंबर, ईमेल ID
आणि हीच सर्व माहिती शाळेच्या लेटरपॅडवर किंवा साध्या कागदावर लिहून सही शिक्का करून त्याचा फोटो 100 KB पर्यंत करून अपलोड करायचा.
आणि हे झाल्यानंतर मग परत मगाच्या पेजवर येऊन आपला UDISE number टाकल्यावर शाळेचं नाव येईल आणि मग ते आपण पुढं जायचं आहे. तर ही सगळी माहिती पहिल्यांदा मी भरतो आणि मग पुढं तुम्हाला पुढची माहिती सांगतो. तर मित्रांनो बघू शकता शाळेचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID
आणि शाळेच्या माहितीचा फोटो.
या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता मी सबमिटवर क्लिक करतो. सगळं बरोबर असल्यास येस बटनावर क्लिक करा. हो, सगळं बरोबर आहे. शाळेचं नाव, पत्ता वगैरे सगळं बरोबर आहे. येसवर क्लिक करूया. येसवर क्लिक केल्यानंतर आता काय आलं बघा, शाळेच्या नोंदणीसाठीचा अर्ज यशस्वीरित्या सादर करण्यात आलेला आहे. कृपया 2 तासानंतर शाळेची नोंदणी करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो बघा, आता मी परत पहिल्या पेजवर आलो, जिथं की आता UDISE number टाकल्यावर माझ्या शाळेचं नाव इथं खाली यायला पाहिजे आणि मग येस केल्यानंतर परत सगळी पुढची माहिती मला करावी लागणार आहे. आता इथं मी परत आत्ता केलेल्या शाळेचाच UDISE number टाकतो बघा, कारण 2 तास तर झालेले नाहीत, पण मी तुम्हाला टाकून दाखवतो. बघा इथं काय म्हणतंय, <clears throat> नोंदणी प्रक्रिया सुरू आहे, 2 तासानंतर इथं लॉग इन करण्याचा प्रयत्न करा. याचाच अर्थ सगळ्या ज्या छोट्या शाळा आहेत त्यांनी 2 तास, हे आत्ता जो मी फॉर्म भरला तो फॉर्म भरून 2 तास वेट करायचा, परत याच ठिकाणी येऊन UDISE number टाकल्यानंतर तुमच्या शाळेचं नाव इथं येईल, तेव्हा तुम्हाला येस करून पुढं जायचं आहे. आता एका दुसऱ्या छोट्या शाळेचा मी याच पद्धतीनं नोंदणी केली होती आणि 2 तास त्याला झालेले आहेत. आता तो मी इथं UDISE number टाकतो बघा आणि त्याची पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. आता बघा ही शाळेचं नाव आलं. पूर्वी जेव्हा या शाळेचा फॉर्म भरला तेव्हा मला ह्याच्या शाळेचं नाव येत नव्हतं. सगळी माहिती भरल्यानंतर आता 2 तासांनी या शाळेचं नाव आलेलं तुम्ही बघू शकता. आता इथे खाली मी येस करतो. <clears throat> Yes केल्यानंतर बघा परत आता सगळा वेगळा फॉर्म माझ्यासमोर ओपन झालेला आहे. आता हा वेगळा फॉर्म कोणता आहे बघा, वरती आपण जे शाळेचं नाव वगैरे भरलेलं आहे ते सगळं बाकीची माहिती येणार, मध्ये मध्ये काही माहिती नसणार. आता उलट उदाहरणार्थ व्यवस्थानाचा प्रकार, तर आता तो आपण निवडायचा जिल्हा परिषद. त्यानंतर शाळेचं माध्यम हे आपल्याला परत एकदा या फॉर्मवर निवडायचं आहे. ठीक आहे, माध्यम निवडून बाजूला क्लिक करा. त्यानंतर आपली शाळा आश्रमशाळा नसल्यास कुठला निवडायचा आहे, आश्रमशाळा व्यतिरिक्त इतर शाळा हा पर्याय आपण निवडायचा. शाळेचं क्षेत्र ग्रामीण आहे का शहरी, तर ग्रामीण. तुमचं शहरी असेल तर तुम्ही शहरी निवडा. आता शाळेचा ईमेल ID, आता आपल्या शाळेचा ईमेल ID जर तुमच्या शाळेचा वेगळा असेल तर तो तुम्ही <clears throat> टाकू शकता, किंवा मग मुख्याध्यापकांचाच पुनश्च इथे एकदा टाकला तरी चालू शकतो. हे ईमेल ID आणि मगाशी टाकलेला मोबाईल नंबर मुख्याध्यापकांचा अत्यंत काळजीपूर्वक टाकायचं, कारण त्यावरच आपल्याला पुनश्च लॉग इन करण्यासाठीचे पासवर्ड मिळणार आहे. युजर ID आणि पासवर्ड. युजर ID काय आपला युडायस असणार, पासवर्ड मिळणार आहे त्याच मोबाईल नंबर आणि ईमेल ID. शाळेत इंटरनेट कनेक्शन आहे का? शक्यतो हो करा, कारण आपण मोबाईलचं इंटरनेट वापरतच असतो. आता शाळेचा पूर्ण पत्ता आपण मगाशी भरलेला आहे, ते सगळं आलेलं आहे. फक्त काही गोष्टी नाही तिथं बघा, विलेज, सिटी, गाव, तर त्या गोष्टी तुम्ही एक दोन गोष्टी नसतात त्या तेवढ्या टाकून घ्यायचं. पोस्ट पण परत टाकून घेतो मी. त्यानंतर जिल्हा, तालुका सगळं आलेला आहे, पिनकोड आलेला आहे. टेलिफोन नंबर आता हा मॅन्डेटरी आहे, पण आता टेलिफोन नंबर कोण वापरत नाही, त्यामुळे इथं काय करा, इथं 11 अंकी 11 वेळा 00 टाईप करा. <clears throat> आता इथं बघा, शाळा संलग्नता शुल्क हे 200 रुपये आता मला भरावे लागणार आहेत हा फॉर्म पूर्ण करताना. पण ज्या पाचवीच्या आधीच्या शाळा आहेत त्यांनी ही सगळी आधीच माहिती भरलेली आहे, 200 रुपये भरलेले आहे, त्यांना हे भरायची गरज नाही. डायरेक्ट फक्त त्यांनी सबमिट करायचं आणि फॉर्म भरायला त्यांची सुरुवात. पण आपल्याला 200 रुपये भरल्याशिवाय फॉर्म भरता येत नाही. आता मुख्याध्यापकांची माहितीसुद्धा इथं आपल्याला भरावी लागणार आहे, जी की मी भरतो. पहिल्यांदा आडनाव आहे, त्यानंतर नाव, त्यानंतर मिडल नेम, <clears throat> mobile number इथं टाकलेला आहे, फक्त तो एकदा कन्फर्म करायचा आहे परत एकदा, म्हणजे आपल्याला टाकायचा. मगाशी एकदा टाकलेला, आता परत एकदा टाकण्यासाठी आपल्याला त्यांनी दिलेला आहे, तो परत एकदा टाकला. ठीक आहे, ईमेल ID परत एकदा आलेले आहे, बघू शकता. आता हे झाल्यानंतर आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं. तर आपल्याला एक डिस्क्लेमर दिले की आपण जे टाकलेले ईमेल ID वगैरे हे सगळे बरोबर आहे का, तर येसवर क्लिक करा, कारण आपण भरलेले सगळं बरोबर आहे. <clears throat> येसवर क्लिक केल्यानंतर हे सगळी माहिती आपली घेईल. आता कंप्लीट your payment, आता पेमेंट करायचं. आता पेमेंट करण्याची प्रोसेस कशी आहे तीही तुम्हाला दाखवतो मी. पेमेंट करत असताना जर तुमच्या बँकेतून रक्कम कपात झाली आणि पेंडिंग दाखवत असेल तर पुढील 72 तासासाठी पेमेंट करू नका असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, पण आपण आता पेमेंट करण्याची प्रोसेस करूया. कंप्लीट your पेमेंटवर आपण क्लिक करूया. कंप्लीट your पेमेंटवर क्लिक केल्यानंतर इथं बघा आपल्याला काही ऑप्शन येतील. आता हे ऑप्शन कोणकोणते आहेत तुम्ही बघू शकता. इथं ऑप्शन आहेत कार्ड नंबर, कार्डने करू शकता, नेट बँकिंगने करू शकता, वॉलेटने करू शकता, QR कोडने. या सगळ्यात बेस्ट ऑप्शन हा खालचा आहे, QR code. जसं आपण एखाद्या शॉपमध्ये दुकानात करतो, तर या QR code हा सगळ्यात शेवटचा ऑप्शन आपण निवडणार आहोत. इथं QR code तुमच्यासमोर आलेला आहे. आता हा QR code 5 मिनिटाच्या आत तुम्ही स्कॅन केलात की ऑटोमॅटिक तिकडं बिल त्यांना जाणार आहे. आता हा QR code मी काय करतो, स्कॅन करतो मोबाईलद्वारे माझ्या UPI पेमेंटच्या ॲपमधून.
तर मित्रांनो बघू शकता पेमेंट कंप्लीट झालेलं आहे आणि QR code आणि ते पेज गायब झालेलं आहे आणि आता आपल्याला लॉग इनसाठी विंडो आलेली आहे. आता लॉग इन करण्यासाठी आपला जो UDISE code होता तो आपल्याला टाकायचा आणि पासवर्ड कुठला टाकायचा, तर जेव्हा पेमेंट होतं तेव्हा तुमच्या ईमेलमध्ये आणि मोबाईल नंबरवर एक पासवर्ड येतो, तो पासवर्ड इथं टाकायचा आहे आणि आपल्याला लॉग इन करायचं. आता हे तेही मी तुम्हाला दाखवतो. मला पासवर्ड आणि युजर ID मिळालेला आहे. हा माझा शाळेचा UDISE number. आता पासवर्ड जो मला मेसेजमध्ये आलेला आहे तो मी टाकणार आहे आणि मेलमध्ये सुद्धा आलेला आहे तो सुद्धा तिथूनही सुद्धा तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, मेसेजमधला पासवर्ड मी टाकलेला, आता लॉग इनवर क्लिक करतो. आता इथं चौथी सातवीसाठी आहे फक्त अशी सूचना आहे. कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर आता मी पासवर्ड सेव्ह करतो, म्हणजे परत मला टाकायची गरज नाही. आता हे सगळं ऑनलाईन शुल्क भरणं आहे, PDF आहेत, ह्या तुम्ही वाचलात का तर इथं येस करा चौकोनामध्ये आणि कंटिन्यू करा. आता इथं परत हा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगितलेला आहे. आज परत एकदा टाकतो मी, अल्टरनेट नंबरचा एक मेसेज आलेला आहे. तर एखादा तुमचा दुसरा नंबर असेल तर तोही तुम्ही इथं टाकून ठेवा. ठीक आहे, आणि मुख्याध्यापक फाईल जी की आपल्याला अपलोड करायची आहे, मुख्याध्यापकांचा फोटो सहीसह तो इथं अपलोड करून सबमिट करायचा आहे. तर तो फोटो इथं मी अपलोड करतो. इथं जोपर्यंत फोटो येत नाही तोपर्यंत वेट करायचा आणि या ठिकाणी मुख्याध्यापकांचा फोटो आला की मग सबमिटवर आणि कन्फर्मवर क्लिक करायचं. मित्रांनो फोटो पहिल्यांदाच तुम्ही छोटा करून घ्या किंवा त्यासाठी एक ट्रिक सांगतो, तुम्ही दुसऱ्या शिक्षकाच्या मोबाईलमध्ये तो फोटो काढा आणि व्हॉट्सअपवर पाठवा, म्हणजे तो ॲटोमॅटिक 100 KBपर्यंत फोटो कन्वर्ट होऊन येईल आणि मग तुम्हाला तो इथं भरता येईल. तर ठीक आहे, इथं मी फोटो घेतला आहे पण अजून तर इथं दिसला बघा फोटो. आता सबमिट आणि कन्फर्म आपण करणार आहोत. येसवर क्लिक करा. आता school updated successfully, school details updated successfully, सगळ्या गोष्टी आपल्या सक्सेसफुली अपडेटेड झालेल्या आहेत आणि आपल्याला आता डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. आता डॅशबोर्ड हा अशा पद्धतीने असेल. ही शाळेची माहिती आपण डॅशबोर्डवर आहोत आता. त्यानंतर आता आपल्याला इथं डाव्या बाजूला बघू शकता चौथी सातवी असे दोन ऑप्शन आले आहेत. आता माझी शाळा चौथीपर्यंत आहे, त्यामुळे मी इथं चौथीच्या ठिकाणी जाऊन मी आता माझे फॉर्म भरणार आहे. आता हे फॉर्म कसे भरायचे विद्यार्थ्याचे आणि विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून झाल्यावर त्यांची फी कशी भरायची या सगळ्या बाबतीत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण ऑलरेडी हा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे. तर सगळ्यांनी या पद्धतीनं तुमच्या शाळेची पहिल्यांदा नोंदणी करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.